भारतामध्ये चित्रपटसृष्टीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. काही कलाकारांना तर प्रेक्षकांनी देवच मानले आहेत. यापैकी दोन महत्त्वाची नावं म्हणजे सुपरस्टार Rajinikanth आणि Salman Khan. गुगल इंडियातर्फे सध्या विविध विषयांवर आधारित ट्रेंडिंग विषयांवरील याद्या जाहीर केल्या जात आहेत. त्यातील एका यादीमध्ये सुपरस्टार Rajinikanth यांना पिछाडीवर टाकत भाईजान सलमानने बाजी मारली आहे. Rajinikanth आणि Salman Khan या दोन्ही अभिनेत्यांच्या कबाली आणि सुलतान या चित्रपटांनी हे वर्ष चांगलेच गाजवले. यादीमध्ये Rajinikanth यांच्या सुपरहिट कबाली या चित्रपटावर मात करत सलमान खानच्या सुलतान या चित्रपटाने अग्रस्थान पटकावले आहे. या यादीमध्ये लक्ष देण्यासारखी बाब म्हणजे किंग खानचा एकही चित्रपटाचा समावेश या यादीमध्ये केलेला नाही. उलट अक्षय कुमारच्या एअरलिफ्ट, रुस्तम आणि हाऊसफुल या तब्बल 3 चित्रपटांनी टॉप 10मध्ये स्थान पटकावलेले आहे. अधिक माहितीसाठी पाहत राहा loksatta.com.